चला, आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज जन्माष्टमी, जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी ब्लॉग बनवते, ब्लॉग बनवायला मी आज सुरुवात केलेली आहे. हाय नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाओ, ईश्वरचरणी प्रार्थना. रात्री बारा वाजता कृष्ण भगवंताचा जन्म होतो, तर छोटा मोठा का होईना, तर मला पण इच्छा आहे, तर मी पण साजरा करणार आहे. तर आज घरोघरी उत्सव साजरा करतील रात्री बारा वाजता. तर चला म्हटलं मी पण छोटा मोठा करते. मी पण पाळणा आणलेला आहे, मागे दाखवलाच होता तुम्हाला पाळणा मी. तर बघा असा पाळणा मी आणलेला आहे, गेल्या वर्षीचा आणलेला आहे मी हा पाळणा. तर चला म्हटलं हाय आपल्याकडे पाळणा, तर मग आपण पण छोटा मोठा का होईना उत्सव साजरा करूया. काय चूक भूल झाली भगवंत आहेच माफ करायला. मला पण काही एवढं माहिती नाही, पण पुस्तकात वाचून वाचून मी करणार आहे हा उत्सव साजरा, छोटा मोठाच करणार आहे घरच्या घरी. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर बघा हा पाळणा आहे तो, हे बघा हे अशा टिकल्या लावल्या होत्या मी आणि धुतलेला आहे त्याला मी. हा बघा आत्ताच धुतला ठेवलेला होता त्याला, मी आजच काढला. तर बघा खूपच छान आणि खूप मस्त पाळणा आहे. तर मला खूप आवडला होता, गेल्या वर्षीच घेतला होता मी. तर हा पाळणा आहे ना प्युअर सागचा आहे, बाहेरूनच मागवलेला आहे मी, इथं नंदुरबारमधून नाही घेतलेला आहे, बाहेर गावाहून मागवलेला आहे मी. तर प्युअर सागचा पाळणा आहे. तर चला माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लाईक कमेंट शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ. चला आज सकाळची माझी देवपूजा. लाईट गेलेली आहे, सर्व घरात अंधारच आहे, इन्व्हर्टर आहे त्याच्यामुळे एक लाईट चालू ठेवलेला आहे. तर बघा आजची देवपूजा माझी साधी आणि सिंपल.